नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही पिल्लं तुम्ही बघत असाल, ओरिजिनल गावठी कोंबडीची आपली पिल्लं आहेत. तर यांना तेरा दिवस झालेले आहेत. ही पण पिल्लं टोटल सत्तरच्या आसपास आहेत. तर ही आपल्याला पिल्लं विकायची आहेत. आपलं पूर्ण प्रॉपर ब्रूडिंग असतं. आता तुम्ही खाली पाहत असाल, इथे आपण तूस टाकलेला आहे. इथे खाद्य आणि पाणी बघत असाल, मेडिसन टाकलेलं पाणी आणि खाद्य पण चांगलं गोदरेजचं असतं आपलं. तर ही पिल्लं बघा किती ॲक्टिव्ह आणि खूप छान अशी आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपला मॅसेज करा किंवा कॉल करा. तर आपला पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, पोस्ट पळस्पे. तर मित्रांनो, पुण्यापर्यंत, पुणे आणि महाड इथपर्यंतचे जर कोणी असतील तर आपण तिथे डिलिव्हरी करतो. तर आपण ट्रान्सपोर्टचे चार्जेस म्हणजे आपण फोर व्हीलर गाडीमध्ये पाठवून देतो, पिल्लो पिल्लं पाठवून देतो. तर कोण तिकडचं असेल, त्यांना हवे असतील तर आपण पूर्ण त्यांना ट्रान्सपोर्ट करून देऊ. फक्त जे चार्जेस असतील ते तुम्हाला द्यावे लागतील. तर पिल्लं पाहू शकता, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. हे बघा, आता व्हिडिओ काढतोय तर सर्व इकडे तिकडे पळतायत, एका ठिकाणी जमा झालेत. खूप छान अशी पिल्लं आहेत. ज्यांना कोणाला हवी असतील त्यांनी नक्कीच आपल्याला मॅसेज करा किंवा कॉल करा. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत शंभर टक्के. तर आता तुम्हाला दुसरीसुद्धा पिल्लं आहेत, ती सुद्धा दाखवतो. चला आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो, ही पण पिल्लं आहेत. ही पण आपली साठ ते सत्तरच्या आसपास पिल्लं आहेत. यांना पण सतरा दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान क्वालिटी आहे. सगळे एका ठिकाणी आलेले आहेत. क्वालिटी बघा तुम्ही, ओरिजिनल गावठी अशी क्वालिटी आहे. तर आपण यांचीसुद्धा प्रॉपर अशी ब्रूडिंग करत असतो. इथे तूस पाहत असाल, इथे खाद्य तुम्ही पाहत असाल, इथे पाणी बघत असाल, सर्व असं प्रॉपर असतं. आपण दोन इथे बल्ब लावलेले आहेत. चांगल्या प्रकारे ब्रूडिंग करतो प्रॉपर. आणि यांना मित्रांनो दोन वॅक्सिन झालेले आहेत. आपण वॅक्सिनसुद्धा व्यवस्थित करतो. हे बघा, खूप चांगली अशी क्वालिटी आहे. ज्यांना हवे असतील नक्कीच त्यांनी मॅसेज करा किंवा कॉल करा. आणि मित्रांनो, हे बघा, इथे पण दाखवतो तुम्हाला. इथलं इथे पण आपली पिल्लं होती. इथली पण पिल्लं पूर्ण सेल झालेली आहेत. अजून दोन ठिकाणची पिल्लं होती, ती पण सेल झालेली आहेत. आता फक्त ही पिल्लं बाकी आहेत. तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, अजून दुसरी पिल्लं आहेत ती सुद्धा तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, ही पण पिल्लं बघा, आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे, पेपरवरती आहेत. तर उद्या आपण यांना तूस खा टाकणार आहोत खाली आणि तुसावर हे करणार आहोत. तर पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही, ही सुद्धा सदतीस पिल्लं आहेत. ज्यांना कमी पिल्लं पाहिजे असतील त्यांनी ही पिल्लं घेतली तरी चालतील. आजचा तिसरा दिवस आहे. तर यांना सुद्धा खाद्य पाहू शकता तुम्ही, आपलं एकदम गोदरेजचं प्रिस्टार्टर आहे, इथे पाणी आहे आणि इथे आता पेपर तिसरा दिवस असल्या कारणाने पेपर आहेच. उद्या चौथ्या दिवसापासून आपण यांना तूस टाकणार आहोत. आणि पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर अशी ओरिजिनल अशी गावठी आहेत. किती ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत तुम्ही पाहू शकता. सदतीस पिल्लं आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी नक्कीच आपल्याशी संपर्क करा. खूप छान अशी ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत, शंभर टक्के गावठी अशी गावठी कोंबडी हीच आपली ओळख असं मानलं जातं. तर तुम्ही बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.